माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
नागपूरच्या बुद्धिबळ विश्वविजेती दिव्या देशमुख हिच्या घरी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जाऊन तिला वैयक्तिक शुभेच्छा दिल्या. ही भेट कौटुंबिक प्रेम आणि स्नेहाचे प्रतीक ठरली. यावेळी गवई यांनी सांगितले की, आमचे देशमुख कुटुंबाशी तीन पिढ्यांपासून कौटुंबिक नाते आहे. दिव्याचा हा विजय म्हणजे आमच्यासाठीही एक कौटुंबिक आनंदाचा क्षण आहे. दिव्याच्या आजोबा आणि माजी राज्यपाल दादासाहेब गवई हे अत्यंत जवळचे मित्र होते. देशमुख व गवई कुटुंबांमध्ये दीर्घकाळापासून आत्मीयतेचे संबंध आहेत. दिव्याने जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत मिळवलेले यश हे संपूर्ण नागपूर आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाचे असून सरन्यायाधीशांची सदिच्छा भेट हे तिच्या कार्याची मान्यता आहे.
आणि दिव्याचं कर्तृत्व म्हणजे दिव्य आहे आणि आमच्यासाठी, माझ्यासाठी, आमच्या गवई कुटुंबासाठी जे तो एक कौटुंबिक आनंदाचा प्रसंग आहे. आमचे आता ही तिसरी जनरेशनची आहे. माझे वडील दादासाहेब गवई आणि आमचे के जी देशमुख मामा हे एकदम जवळचे मित्र होते. अं, कमाल आत्यांना दादा लहान बहीण मानायचे आणि मला आनंद आहे, मागच्या वर्षी मी कमाल आत्यांचा सत्कार केला जी एम सीच्या कार्यक्रमामध्ये. आणि दिव्यानी जे अचिव्हमेंट केलेलं आहे ते पूर्ण नागपूरसाठी नाही, पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही, पूर्ण देशासाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि तिच्यापासून प्रेरणा घेऊन अनेक युवक तिच्यापासून प्रेरणा घेतील आणि आपल्या आयुष्यामध्ये तिला प्रेरणास्तंभ मानून असंच यश गाठण्याची प्रयत्न करतील, याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आप दिव्या से मिले हैं, उसको शुभकामनाएं दी है, क्या
नहीं नहीं दिव्या को मैंने जो कल पेपर में पढ़ा, पढ़ने के बाद में जो खुशी हुई, तो मैंने कोइंसिडेंटली आज मैं नागपुर आने वाला था एक फंक्शन के लिए, तो कल ही मैंने तय किया था कि मैं उसको मिलके उसको बधाई दूंगा और उसने जो भारत का नाम कमाया है और she has made India proud and I wish her all the best. May she reach highest success in whatever she desires.
एक फोन येतो, फोन. आपके गांव अमरावती से ही.